सोलापुरात सध्या टीम DF boss या विषयाची चर्चा जोरात रंगली आहे. नेमकं टीम DF boss म्हणजे आहे तरी काय? या टीममध्ये आहेत तरी कोण आणि त्यांची सोशल मीडियावर अचानक चर्चा का सुरू झाली आहे हे पाहूयात. सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार सचिन कल्याणशेट्टी, आमदार देवेंद्र कोठे आणि माजी आमदार राम सातपुते यांचा एकत्रित फोटो सोशल मीडियावर व्हायरल होतोय. हा फोटो विमानातील असून त्यात जयकुमार गोरे हे तिघांशी काही गंभीर चर्चा करताना दिसत आहेत. विशेष म्हणजे हा फोटो देवेंद्र कोठे यांनी स्वतः त्यांच्या सोशल मीडियाच्या स्टेटसवर शेअर करत टीम DF boss असा उल्लेख केला आहे. DF म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असा स्पष्ट संकेत यातून देण्यात आला आहे. त्यामुळे टीम DF म्हणजे टीम देवेंद्र फडणवीस आणि बॉस अर्थातच फडणवीस हे या साऱ्या घडामोडींच्या केंद्रस्थानी असल्याचं यातून सूचित करण्यात आलं आहे. ही संपूर्ण घटना हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर घडली आहे. आज सकाळी पालखी दर्शन करून अधिवेशनास उपस्थित राहण्यासाठी जयकुमार गोरे, देवेंद्र कोठे, सचिन कल्याणशेट्टी आणि राम सातपुते हे मुंबईकडे रवाना झाले आहेत. या प्रवासादरम्यानचा हा फोटो कोठे समर्थकांकडून मोठ्या प्रमाणावर व्हायरल केला जात आहे. आता यातून जे ते वेगवेगळा अर्थ काढताना दिसून येत आहेत. तुम्हाला याबाबत काय वाटतं? आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.